चंद्रपूर राज्यातील घुग्घुस येथे जय श्रीराम गणेश मंडळाच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय महाआरतीमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध आणि ईसाई समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत एकत्रितपणे आरती केली आहे आणि मिनी भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घुग्घुस व बल्लारपूरच्या सामाजिक एकात्मतेची गौरवशाली परंपरा पुन्हा अधोरेखित केली आहे. श्रद्धा, सौहार्द आणि बंधुभावाचा हा अद्वितीय सोहळा घडवून आणणारी सर्वधर्मीय महाआरती म्हणजेच ऐक्याचे जिवंत प्रतीकच प्रतिपादन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. या प्रसंगी आमदार देवराम भोंगळे, विवेक बोढे, सर्व धर्मीय नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, समाजातील सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा सोहळा ऐक्य, प्रेम व सौंदर्याचा प्रतीक ठरला आहे. घुग्घुस व बल्लारपूर भूमीवर माझे विशेष प्रेम नेहमीच राहिले आहे, कारण या नागरिकांना मिनी भारत म्हणणे योग्यच ठरेल. येथे राज्यातील विविध धर्म, जाती आणि संस्कृतीचे लोक आपापल्या परंपरा जपत एकत्र नांदतात. ह्याच या भूमीचा खरा आत्मा आहे. सामाजिक ऐक्य, परस्पर सन्मान आणि बंधुभाव या गुणांनी घुग्घुस व बल्लारपूरची ओळख अधिक समृद्ध झाली आहे. श्री गणरायाच्या कृपेने हा बंधुभाव अजूनही दृढ व्हावा आणि आपल्या जिल्ह्यात शांती, सौख्य व समृद्धी नांदावी हीच माझी प्रार्थना आहे, असे आमदार श्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले.